Happy World Disability Day. जागतिक अपंग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज जागतिक अपंग दिन आहे आणि त्यानिमित्ताने खूप ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत आणि असतात. बऱ्याच जणांनी काही काही साजरे केले असेल. हा वर्ल्ड Disability Day का साजरा केला जातो? तर प्रत्येक व्यक्तीला कळावं की जी ही सगळे लोक आहेत, जे डिसेबल लोक आहेत, तेही समाजाचा एक भाग आहेत आणि ते काही वेगळे नाही आहेत, आपल्यातलेच एक आहेत. फक्त त्यांच्यात काहीतरी शारीरिक कमतरता आहे. पण मला या निमित्तानं थोडंसं वेगळं बोलायचं आहे. खरं तर आजचा जो दिवस आहे तो खरं तर बाकीच्या लोकांना सांगण्यासाठी साजरा केला होता की आहेत अशा व्यक्ती आणि त्यांच्याशी नॉर्मल वागा, व्यवस्थित वागा, तुमच्यातलीच एक व्यक्ती असल्यासारखं वागा. परंतु आज मला असं वाटतं की हा दिवस जे काही डिसेबल लोक आहेत ना त्यांच्यासाठीच आहे. कारण आपण डिसेबल आहोत ही गोष्ट जसे स्वीकारणं गरजेचं आहे ना, तसंच ती पॉझिटिव्ह वेली स्वीकारली पाहिजे. म्हणजे सकारात्मक गोष्टी त्यातनं घेतल्या पाहिजेत, नकारात्मक गोष्टी नाही. तर आपण डिसेबल आहोत म्हणजे काय, तर आपण काही आजारी नाही आहेत किंवा हा काही आजार नाही आहे, काही नाही, असं वेगळं काही झालेलं नाही आहे. मी सांगितलं ना त्याप्रमाणे काहीतरी शारीरिक कमतरता आहे, पण त्याचा बाऊ करणं हे मला पटत नाही. आजकाल काय झालं की डिसेबल डिसेबल म्हणून उगाचच सहानुभूती मिळवणं किंवा फुकट काहीतरी मिळतं आहे म्हणून तिथे जाणं. खरं तर आजच्या दिवशी खूप खूप कार्यक्रम होतात, सगळ्या ठिकाणी होतात, परंतु सगळे कार्यक्रम म्हणजे काय असतात, तर कुठेतरी यांत्रिक उपकरणं त्यांचं वाटप केलं जातं. जे व्हीलचेअर्स म्हणा, क्रचेस म्हणा, या सगळ्या गोष्टींचं वाटप असतं. पण हेच त्याच त्याच गोष्टी फ्रीमध्ये मिळतात म्हणून सतत जाणं, एक व्हीलचेअर असताना चार चार व्हीलचेअर फुकट मिळते म्हणून घेऊन येणं, एक क्रचेस असताना उगाचच घेऊन येणं, हे म्हणजे डिसेबिलिटी ही नाही आहे ना की उगाचच आपली आपण सहानुभूती मिळवतो, ह्या गोष्टी नाही आहेत. आणि हे कार्यक्रम व्हावेत, पण कसे व्हावेत, तर रोजगार मेळावा भरवावा किंवा काही विविध उपक्रम गाजवावेत, राबवावेत. काही व्यावसायिक दृष्टीने काही मदत होईल का हे बघावं किंवा त्या दृष्टीने मदत करावी. फक्त अशी उपकरणं वाटप करणं याचा काहीच उपयोग होत नाही. आणि हे जे उपकरणं वाटप करतात तर ती जी गरजू लोक आहेत त्यांच्यापर्यंत होतच नाही. एकदम खेडेगावात जाऊन यांनी वाटप केलं पाहिजे की जिथे ज्यांना खरंच गरज आहे असं आधी त्यांनी सगळी चौकशी केली पाहिजे, त्याच्यानंतर दिली पाहिजे. उगाचच ज्याच्या घरात तीन तीन आहेत तेही घेतात, पुन्हा विक्री करतात, हे नाही पाहिजे. आपण डिसेबल आणि प्रत्येक डिसेबल माणसाने ते जाणवून म्हणजे स्वतः आधी अंमलात आणलं पाहिजे की मी डिसेबल आहे म्हणजे माझ्यात काहीतरी कमी आहे असं नाही, तर मी व्यवस्थित आहे. जसं आपण समोरच्याला पटवून देतो ना की मी डिसेबल नाही आहे, मी फक्त माझ्यात शारीरिक कमतरता आहे एवढंच आहे, मी नॉर्मलच आहे, तर मग ते स्वतःही स्वीकारलं पाहिजे की त्याचा बाऊ नाही करायला पाहिजे की मला सगळं मिळालं पाहिजे, मला फ्रीमध्ये मिळालं पाहिजे. आता आपण काही एक संस्थे थ्रू नोकरीची म्हणजे नोकरी त्यांची होती, नोकरीसाठी इंटर्नशिप होतं आणि त्या द्वारे बऱ्याचशा लोकांचे अर्ज आले होते, बऱ्याचशा लोकांचे फोन आले होते. परंतु त्याच्यात पण एकच गोष्ट होती की फोन केला, घरी काम आहे, तर लगेच घरी काम आहे म्हटल्यानंतर ना काम न करता पैसे किती मिळतील ही गोष्ट, आणि थांबायला कुणीही तयार नाही. फोन केला की लगेचच्या लगेच आपल्याला पैसे मिळावेत ही अपेक्षा. काम कितपत करणार त्याची शाश्वती नाही, पण पैसे किती मिळणार याची त्यांना शाश्वती पाहिजे. डिसेबल म्हणजे फक्त सहानुभूती मिळवणं या गोष्टी नाही आहेत ना, आपल्यात तो आत्मसन्मानही हवा ना की मला ज्या काही गोष्टी पाहिजेत, ज्या काही गोष्टी मला मिळवायच्या ते मी माझ्या बळावर मिळवेल. ठीक आहे, शारीरिक काहीतरी गोष्टींची कमतरता असेल, काहींना डोळ्यांची कमतरता असेल, हातांची असेल, पायांची असेल, काही मानसिकदृष्ट्या असतील, परंतु एक गोष्ट नसली की दुसरी गोष्ट आपल्याकडं अधिक असते.
म्हणजे काही खूपसे ब्लाइंड लोक आपण पाहतो, तर त्यांना गाण्याची, त्यांचा आवाज चांगला असतो, त्यांनी गाणं शिकलेलं असतं, म्हणजे काही ना काही जोड त्याला मिळालेली असते. तर त्याचा उपयोग करूया ना, त्याचा उपयोग करून आपण मिळवू शकतो. पण प्रत्येक वेळी मी असं आहे आणि मी अशी आहे आणि म्हणून मला सगळं मिळायला पाहिजे, मला घरबसल्या सगळं मिळायला पाहिजे, मला आयतं मिळायला पाहिजे, ही गोष्ट म्हणजे ते मग शारीरिक अपंगत्व नाही तर त्याला मानसिक अपंगत्व आल्यासारखं वाटतं. म्हणून हा विचार करायला हवा की आपण डिसेबल आहोत, पण आपण कसे डिसेबल आहोत? आपण समोरच्याला जर आपलं अस्तित्व जपण्यासाठी समोरच्याला सांगतोय की आपण कसे आहोत, तर आधी आपण आपल्याही मनाला सांगितलं पाहिजे की मी डिसेबल आहे म्हणजे माझ्यात काहीतरी शारीरिक कमतरता आहे, पण त्याच्याच जोडीला जोड म्हणून माझ्यात वेगवेगळे कलागुण आहेत आणि त्याच्या जोरावर मी सगळं काही मिळवू शकतो, मिळवू शकते. तर याचा नक्की विचार करायला हवा, तेव्हाच खऱ्या अर्थाने Disability Day साजरा होईल. पुन्हा एकदा तुम्हाला जागतिक Disability Day, जागतिक अपंग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy world Disability Day. धन्यवाद.